नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
बैल दोन आणलेले.
दोन बैल आणलेले आहेत. तर काय ऑफर आहे बैल?
यांची सांगायची 85.
सांगायला 85,000 रुपये ऑफर आहे. बाजारामध्ये काही मागणी वगैरे शेतकरी बांधवची?
मागू राहिले 65ला.
65पर्यंत मागू राहिले. द्याय गेला कसे होतील मग दोघे?
71,000.
71 पर्यंत होतील मित्रांनो. काय गॅरंटी असणार आहे बैलांची?
सगळे गाडी बखर.
गाडी वखरची संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी बांधव आला तर 2-4 हजार रुपये कमी करणार आहेत आपण.
पुरपुरी चालेल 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 चालेल.
तर पहा मित्रांनो, एक नंबर जोडी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हे डांगीमध्येच काय?
डांगे डांगे डांगे.
डांगीमध्ये ते कुठली खरेदी असेल मग आपली?
सिन्नर.
सिन्नरची खरेदी असते आपली मित्रांनो. डांगी जाते, गावठी डांगी म्हणून ओळखल्या जाते आणि संपूर्ण कामाला चालू असतात, मजबूत एकदम, कामाची गॅरंटी संपूर्ण असते मित्रांनो. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
98 23 55 07 59.
नाव काय आपलं?
कैलास पाटील बाधुमा, बाजार सांगली.
राहणार राहणार कुठले?
बाजार सांगली.
बरोबर. ही कोणी बाजूची?
हा.
काय किंमत यांची वाली?
यांचे 85,000 रुपये.
85,000 रुपये किंमत आहे यांची.
आपले जोडी
काही द्याय गेला मग फायनल?
फायनल देऊन टाकू ना, 2-4 हजार कमी जास्त.
2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. 85,000 रुपये किंमत सांगायची. संपूर्ण कामाला चालू ते बी.
संपूर्ण कामाला चालू.
बरोबर. तर मित्रांनो, ही डांगी जातीचे मित्रांनो, गावठी डांगी म्हणून ही आपल्याला.
हा, यांना बिनबूट नाही राहत.
बरोबर. तर संपूर्ण कामाला चालू असतं मित्रांनो. आणि या भागामध्ये जास्त या ठिकाणी विक्री होतात. बाकी इगतपुरी साईडला पण जे बाजार भरतो त्या ठिकाणी डांगी जातात जसं वापरली जाते या ठिकाणी.
हा हा हो हा.
पाहू शकता या ठिकाणी. जर तुम्हाला ही जोडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता मित्रांनो. जोडी पण चांगली सुंदर मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहेत आणि भरपूर जोड्या या बाजारामध्ये आलेले आहेत. तसं आपण प्रत्येक व्यापारीचा शेतकरी बांधवाचा नंबर टाकलेला असो.
मग काय करू तू?
कोणाची जोडी?
सोयी कोणी मग एक रुपया कमी जादा कोणी.
त्यांचा नंबर दाखवा. हे पाच शेतकरी बांधव, भरपूर जोड्या या ठिकाणी आले. कोण तुमची काही काय किंमत आहे दादा यांची?
80.
शेतकरी का आपण?
हो.
कुठले आपण?
हे लासूर.
लासूरचे तुम्ही प्रॉपर इथले. तर काय किंमत वगैरे काय सांगितली आपण?
यांचे 80 आहे, ते 60.
हो, हिची 80,000 रुपये किंमत आहे, तिची 60,000 रुपये किंमत आहे. आपण शेतकरी का व्यापारी आपण मग?
शेतकरी.
शेतकरी आहेत आपण. तर कितीपर्यंत होईल मग फायनली जोडी?
हे 70-75 पर्यंत, ते 55.
बरोबर. हे 70-75 पर्यंत देऊन टाकायची आपल्याला आणि हे 55 पर्यंत द्यायची आपल्याला.
हो हो,
बरोबर. संपूर्ण कामाला चालू आहे.
संपूर्ण सगळेच.
बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. बरोबर. व्यवहार कसे मग, उधार रोख?
रोख रोख.
रोख व्यवहार आहे. आपण शेतकरी बांधव आपल्याला रोखच करावं लागेल आपल्याला आणि चेक बी करून देणार आपण या ठिकाणी.
शेतकरी करून.
बरोबर. तर मित्रांनो, दोन जोड्या आहेत शेतकरी बांधवच्या, चांगल्या जोड्या, सुंदर मोठ्या मापाच्या जोड्या. ती बी चांगली जोडे आणि एक लहान जोडे, कमी साईजची जोडी मित्रांनो. ही पण आपल्याला एकदम कमी किमतीमध्ये भेटणार आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा दादा.
9021382448.
बरोबर.
रामचंद्र सोनवणे.
हो हो. तर आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण जोडींच्या किमती बी सांगितल्या. संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. या ठिकाणी आपल्याला चेक बी करून देणार आहेत ते. स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही येऊ या आणि या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. काय किंमत आहे जोडी?
काय किंमत आहे आता?
70.
70,000 रुपये. कुठले आपण?
वैरागर.
असं आहे का? तर शेतकरी का आपण?
हा, 70.
70,000 रुपये किंमत आहे. बाजारामध्ये काही कोणी मागणी केली का आतापर्यंत?
मागितली होती.
कितीपर्यंत?
50.
50 पर्यंत मागू राहिले. दाताला कसे दोघी म्हणजे?
लागला 6-7 हजार.
दाताला हे सहा सात. काय गॅरंटी सर यांची?
काय कशाला बी आणा.
संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण.
हो, आणि एकदम लगे बारीक पोरा पण दार.
एक नंबर. शेतकऱ्याची जोड म्हटलं गेली ते संपूर्ण कामाला चालू असेल.
संपर्क.
तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
नंदू स्वपन काट.
Mobile number.
9657920337.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तर आज आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण शेतकरी बांधवांच्या जोड्या दाखवणार आहेत. कारण मित्रांनो, बाजार खूप मोठा आहे. बाजारामध्ये भरपूर जोड्या आलेले आहेत मित्रांनो, दोन घेणारे कमी आहेत या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी चांगली आहे आणि संपूर्ण या ठिकाणी गावरान, डांगी, खिल्लार, बाकी थोडी नॉर्मल माडवी अशी भरपूर जोड्या आलेले आहेत. तर तुम्ही येऊ शकता बाजारामध्ये खरेदीसाठी. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर काय ऑफर आहे सिंगलची?
त्याची 51,000 रुपये ऑफर आहे.
सांगायला 51,000 रुपये. बाजारामध्ये काही मागणी वगैरे नाही अजून.
मागणी नाही झाली अजून त्याची काही.
बाजारामध्ये आता शांतता आहे भरपूर आज.
हो, गिऱ्हाईक कमी.
गिरे कमी आज भरपूर. दाताला कसं आहे मा?
सहा दाते.
दाताला सहा दाते. सिंगल आणला होता का म्हणा आज?
नाही आहे त्याला दुसरा आहे, पण याला जोड नाही, सिंगलच आहे.
दुसरा पण याला जोड नाही याला आता म्हणजे मग कसं होईल तरी फायनल द्यायला?
हा, फायनल 45,000 रुपयाला
45 पर्यंत बाजारामध्ये आपल्याला देऊन टाकायचं हाताला.
देऊन टाकायचा.
दाताला काय सांगितलं आपण हा?
सहा दात.
दाताला सहा दात आहेत. काय चालू बिलू?
हा, गाडी वापरायला चालू आहे आणि टांग्याला बी चालू आहे.
गाडी वखराला चालू आहेत, टांग्याला पण चालू आहेत. दोघी खांद्याला आहे का?
हा, दोन्ही खान चालू आहे.
दोघी खांद्याला चालू आहे मित्रांनो. शेतकरीचा बैल आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर दाताला फक्त चार दात आहेत, सहा दात आहे.
सहा सहा.
मागणी वगैरे आलीच नाही आतापर्यंत अजून.
नाही, अजून नाही झाली मागणी.
बरोबर. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल मित्रांनो, दोघी खांद्याला चालू आहेत, संपूर्ण कामाला पण चालू आहे मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी सिंगल आहे, एकदम गरीब आहे ना?
गरीब गरीब गरीब.
एकदम गरीब. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
माझं नाव भाऊसाहेब भगवान कुशेर, देबेगाव.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9765 परत 65 5158.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तो पण आपला आहे का सिंगल?
हो, तो पण आपला.
तो कसा द्यायचा आहे मग आपल्याला?
त्याचे सांगायला 31,000 रुपये.
31,000 रुपये.
हा, चार दात आहे.
कसा होईल मग? दाताला चार दाते हा.
हा, आणि हा टांग्याला चालू आहे फक्त.
बरोबर. हा टांग्याला चालू फक्त आता चार दाती हा फक्त.
चार दाती.
बरोबर. कितीपर्यंत होईल मग तरी लास्ट फायनल?
तो आपल्याला द्यायचा 25,000.
25ला देऊन टाकायचं आहे सांगायला.
हो, हा, 25ला द्यायचं.
30-31 किंमत आहे त्याची, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. बरोबर. तर मित्रांनो, हा एक सिंगल आहे आणि इकडे सिंगल आहे. हा सहा दाती आहे आणि हा चार दाती आहे.
चार दात.
तर तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, इकडे पण एक जोडे. काय किंमत आहे बाबा हिची? 60,000 रुपये. काही मागणी आली का बाजारात? काही अजून कोणी मागितले नाही अजून. तरी कितीपर्यंत होतील मग फायनल? कितीपर्यंत होतील फायनल? 50 पर्यंत देऊन टाकायची आहे. संपूर्ण कामाला चालू आहे आणि शेतकऱ्याची जोड म्हटलं गेलं मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू असतात. जोड पण चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. काही सध्या आता मागणी वगैरे तर बाजारामध्ये काही होत नाही मित्रांनो. जरा भरपूर या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत विक्रीसाठी.
काय किंमत याची वाली?
त्यांचे 50,000.
50,000 रुपये. काही मागणी वगैरे अजून?
नाही नाही, अजून काय माहिती.
अजून काहीच नाही, मागणी वगैरे काही आली नाही अजून. एकच जोड आणली का आपण ही?
हो, एवढीच एकच.
एकच आहे. तर कितीपर्यंत होईल मध्ये घ्यायला ही?
45 पर्यंत.
45 पर्यंत देऊन टाकायची आपण हे. काय कामाची गॅरंटी असणार याची वाली?
सगळ्या कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाला, बाई माणसाची कामाची संपूर्ण जोडी, गावरान जोडी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
सगळं सगळं.
एक नंबर जोडी, शेतकऱ्याची जोडी मित्रांनो आणि संपूर्ण कामाला चालू आहे या ठिकाणी. तर दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
तात्या भाऊ अशोक पंचमेंडे, वैजापूर.
हो.
मोबाईल नंबर 8888067071.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जरी जोडी खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही या ठिकाणी बाजारामध्ये. भरपूर जोड्या बाजारामध्ये आलेले आहेत मित्रांनो. तर कस्टमर कमी आहेत मित्रांनो, घेणार आहे भरपूर कमी आहेत. काय किंमत आहे बा? काय किंमत? 60,000 रुपये किंमत आहे. कसे दाताला आहे दोघी मग? सहा सहा दाती आहेत. काय चालू कशाला मग? संपूर्ण कामाला चालू आहेत. तर मित्रांनो, सहा सहा दाती संपूर्ण कामाला चालू आहेत. बाई माणसाची गॅरंटी असणार आहेत. शेतकरी बांधव, शेतकरी आहेत का आपण?
हा, शेतकरी.
काही बाजारात मागणी केली नाही का कोणी?
मागातली ना.
कितीपर्यंत मागू राहिले?
60ला मागातली.
60ला मागू राहिले. बाजार कसे आहेत मग?
बाजार आता सध्या बरी.
बाजार जरा गाराज आहे सध्या आता.
गार.
म्हणजे भरपूर या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत, भरपूर बैलजोडे आलेले आहेत, पण घेणारे कमी आहेत या ठिकाणी.
घेणार कमी.
बरोबर. तर कितीपर्यंत होईल मग फायनली आता?
देऊ 65.
65ला देऊन टाकायची आपल्याला ही. आपलं नाव नंबर सांगा बरं.
हा, 9403205184, रामदास रावसाहेब आल्हाट, मालगाव.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची जोडे जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही बाजारामध्ये येऊ शकता. या ठिकाणी भरपूर शेतकरीच्या जोड्या आलेल्या आहेत आणि किमती पण एकदम रिजनेबल आहेत. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी जोड्या आता देऊ राहिले शेतकरी बांधव. पाहू शकता आपण. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
हनुमंत गाव.
असं आहे का? एकच जोड आणली का आपण?
हा, एकच उडान.
शेतकरी आपण. बरोबर. तर काय किंमत वगैरे काय द्यायची जोडीची?
काय नाही, 55,000.
सांगायला 55,000 रुपये. काही बाजारामध्ये मागणी वगैरे?
कमी कमी काय, कमी जास्त करून सोडू.
कमी जास्त होणार आहेत.
हा.
काही मागणी वगैरे केली कोणी?
हा, मागितले.
कितीपर्यंत?
50 पर्यंत मागितले.
50 पर्यंत. कसं वाटलं आजचा बाजार वगैरे तुम्हाला जरा?
बरं आहे बाजार ते, मंदी मंदी आहे.
बाजार मंदी भरपूर आहे या ठिकाणी, म्हणजे भरपूर जोड्या आलेले आहेत पण घेणारे कमी आहेत या ठिकाणी.
हा, घेणार कमी.
बरोबर. तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याची जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. आणि शेतकऱ्याची जोड म्हटलं गेली ते संपूर्ण कामाला चालू असते आणि आपल्याला या ठिकाणी आपण चेक बी करून देणार आहेत.
हा, धरून, हा, कसं आपण धरून देणार ते.
उभाटीला वगैरे कामाला संपूर्ण चालू आहे. बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जरी जोड खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा ना दादा.
सचिन कुलकर्णी, हनुमंत गाव.
Mobile number?
9545918272.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जरी जोड खरेदी करायची असेल तर तुम्ही नक्की या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर बाजारामध्ये भरपूर शेतकरी बांधवांच्या जोड्या आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता या ठिकाणी. जोड्या भरपूर आहे पण घेणारे कमी आहेत या ठिकाणी आज. पाहू शकता इकडे पण एक दोन गोरे आहेत उभे.
गडबड मत कर, गडबड मत कर.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
चार.
चार आणलेले आहेत. काही दिलं का सकाळपासून?
हा, एक बैल दिला ना.
एक बैल दिलेला आहे. कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
भारी आहे बाजारात.
बाजार चांगला आहे. तर आपली खरेदी कुठली असते मग?
ती आम्ही सिन्नरहून आणतो ना.
सिन्नरवरून आणता आपण आणि या ठिकाणी बाजारामध्ये विक्री करतात. कोणकोणते बाजार करता मग आपण?
चाळीसगाव, कोडूत.
हो. बरोबर. तर सध्या आता बाजारामध्ये बैलजोड्या भरपूर आलेल्या आहेत, पण घेणारे कमीच भरपूर, कारण जे ऊस कारखान्याची तारीख जरा लांबली गेली, त्यामुळे जरा या ठिकाणी मुकरदंपी कमी येतात भरपूर.
घेणारे हा, लांब एक महिना भरला मग.
बरं, तर काय ऑफर आहे शेतकरी बांधवांसाठी?
यांच्या सांगायला 95 आहे, पण 85 द्यायचे बा असं.
हो. सांगायला 95,000 रुपये, 85 पर्यंत द्यायची आपल्याला.
हा, मागणी होऊ राहिली ना.
काही मागणी वगैरे मग? कितीपर्यंत?
75ला मागू राहिले.
75 पर्यंत बाजारामध्ये मागू राहिले. कशाला चालूच म्हणजे दोघी?
हो, सगळ्या कामाला चालू आहे ना, ते काय बोलू.
कशाला चालू ते? संपूर्ण कामाला चालू. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो, सगळं सगळं बाई माणसाची गॅरंटी.
पाहू शकता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जरी जोडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. जोडी पण चांगली, संपूर्ण कामाला चालू आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पाहू शकता आपण या ठिकाणी जोडीची क्वालिटी चांगली, बाजारामध्ये मागणी चालू आहे याचीवाली, संपूर्ण कामाला चालू आहे आणि व्यापारीची जोडी मित्रांनो, सिन्नरची खरेदी असेल यांचीवाली. तर आपलं नाव नंबर सांगा बरं शेठ.
साईनाथ चौकात जाधव, तिसगाव.
Mobile number?
7620934343.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तर स्क्रीनवर नंबर दिसतोय, तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
सोडू का? घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे.
नाही, राहू द्या, राहू द्या.
त्यांना यांचे बी घेऊन डबल आपल्याला ना बैल.